नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. तर आज आहे मकर संक्रांत आणि मकर सं संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जाव हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता मी तीळ भाजून घेणार आहे, कारण तिळगुळ काही बनवलं नाही आहे. देवपूजा पण व्हायची आहे. आता वाजले आहे नऊ, कारण पूर्ण कामं आवरायसाठी ना एवढ्या घराचे खूप वेळ लागतो, झाडझूड फरशा. आणि आज कामात काम म्हणजे आज माझी कामवाली बाई पण नाही आली आहे, सुवर्ण, तर ती पण नाही आली आहे आणि त्यामुळे मला भांडे पूर्ण घासावं लागले मग. आणि आता झाडझूड मारली वैष्णवीने, त्यानंतर मी फरशा पुसून घेतल्या आणि आता आंघोळ झाली आहे माझी आणि आता देवपूजा पण करायची आहे. तर पहिले देवपूजा करून घेते आणि नंतर मग सगळं करते.
पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मी पहिले तीळ भाजून घेतले आणि थंड होण्यासाठी ठेवले. तीळ आधीच धुवून स्वच्छ करून ठेवले होते आदल्या दिवशीच. आणि आता घरच्या वेलाच्या पाच शेंगा तोडल्या, कारण पूजेसाठी पाहिजे होता मला, भाजीसाठी माझ्या मैत्रिणीने दिल्या होत्या, तर म्हणून फक्त पूजेसाठी मला शेंगा पाहिजे होत्या म्हणून त्या तोडून घेतल्या. आणि आता तिळाचे लाडू पण बनवून घेतले, ते मी दाखवले नाही, परंतु तीळ भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि गूळ पण त्याच्यामध्येच टाकून बारीक करून घेतला आणि तिळाचे लाडू पण बनवून घेतले. आणि आता आज आमच्याकडे मकर संक्रांतीच्या दिवशी सांदवालाच्या शेंगाची भाजी आणि मूग डाळीची खिचडी बनवतात. तर याची एक छोटीशी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आता स्वयंपाक तर तुम्ही बनवताच, तर मी स्वयंपाकाची काही रेसिपी सांगणार नाही, परंतु एक छोटीशी कथा सांगणार आहे. तर एक छोटंसं गाव असते, त्या गावात एक म्हातारी राहत असते. तिला चार मुलं आणि चार सुना असतात. सर्व सुना आणि मुलं हे एकत्रच असतात, परंतु तिचं प्रेम हे चार मुलं आणि तीन सुनावरच असते आणि लहान सुनावर लहान सुनाचा ती खूप राग करते. तर आता असं करता करता काय होतं, तर पोष महिना येतो. पोष महिन्यातील पहिला रविवार येतो आणि सासूबाई काय ठरवते, तर चार मुलं आणि तीन सुनांना बाहेर घेऊन जायचं आणि बाहेरच्या बाहेरगावच्या मंदिरामध्ये जाऊन मग तिथे स्वयंपाक बनवायचा. तर त्यासाठी ती काय करते, आदल्या रा आदल्या रात्रीच सर्व तयारी करून ठेवते. म्हणजे सगळं घरातील गंज भांडे सगळे भरते, सगळं खायचं अन्न भरते, म्हणजे पद आपला तांदूळ गहू जे काय असेल ते पूर्ण सगळं सामान भरून टाकते आणि लहान सुनेसाठी थोडंसुद्धा ठेवत नाही. तर आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवार उजाडला, पहिला पोष रविवार उजाडला, सकाळी पहाटेच चारही लेकं आणि सुना हे सगळं सामान घेऊन निघून जातात आणि लहान सुनेला एकटीलाच घरी ठेवून जातात. तर तिच्या भरोश्यावर सगळे कामं पण टाकून जातात. ते घरचे एकही काम करून ते जात नाही. तिन्ही सुना आणि सासूबाई त्या चौघी पण जण जातात, पण तिच्या भरोश्यावर सगळे कामं टाकून जातात. तर मग ती लहान सून काय करते, ते गेल्यानंतर सगळं अंगण झाडून टाकते, सडा रांगोळी करते, घर स्वच्छ करून घर सारवून टाकते, आंघोळ करून छान देवपूजा करते आणि अंगणामध्ये सूर्यनारायण देवाची पूजा करते. सूर्यनारायण देवाची रांगोळीने सूर्यनारायण काढतात आणि तिथे शेंगा, बोरं, घरी ज्या वस्तू आहे त्या ठेवतात, ठेवून त्याची पूजा करते. आणि आता नैवेद्यासाठी आता काय करावं हे तिला प्रश्नच पडतो, कारण घरामध्ये काहीही नसते. त्यामुळे मग ती काय करते, घरामध्ये जाते, डब्बे सगळे उघडून पाहते, तर त्यात फक्त एका डब्यामध्ये तिला थोडेसे तांदूळ आणि एका डब्यामध्ये थोडीशी अगदी मुगाची डाळ दिसते. तर मग ती त्याचीच खिचडी बनवते. आणि आता भाजी कशाची बनवू हा तिला पुन्हा प्रश्न असतो. तर मग पहिलीच्या काळी अंगणामध्ये परसबाग असायची, तर त्यामध्ये तिला सांदोलाच्या शेंगा दिसते, तर मग ती त्याची भाजी बनवते आणि मुंगाच्या डाळीच्या खिचडीचा आणि सांदोलाच्या शेंगाच्या भाजीचा मग ती नैवेद्य ठेवते. नैवेद्य ठेवून झाल्यानंतर आता नैवेद्यामध्येच तिचा जो स्वयंपाक बनवते ती सगळं ती नैवेद्याला ठेवते, कारण थोडं थोडंच असते त्यामुळे. आणि ती त्या दिवशी तिला उपवासच घडतो, कारण घरामध्ये काहीही अन्न नसते. परंतु तेवढ्यामध्ये काय होते, सूर्यनारायण देव फिरायसाठी निघते आणि ते ती पूजा पाहून त्यांचं मन इतकं प्रसन्न होते की अरे म्हणते, इथे तर माझी पूजा झाली आहे म्हणते, आणि नैवेद्यासाठी पण छान छान मुगाच्या डाळीची खिचडी आणि भाजी पण ठेवली आहे म्हणते. तर सूर्यनारायण देव तिचा तो प्रसाद ग्रहण करतात आणि तिचे घर सगळे अन्नधान्यानं भरून देतात. आणि तिकडे काय व्हावं, जे जिथे सासूबाई, सुना आणि लेकं गेले तिथे तिथे सगळीकडे हवा, धून, पाणी खूप सगळं म्हणजे त्यांचा गोंधळ उडतो सगळं. त्यांना जेवढं अन्न शिजवलं तेवढं त्यांना खाऊ खायलासुद्धा मिळत नाही, इतकं हवा पाणी जोराचा सुटतो. आणि ते काय करतात मग तसेच उपाशी तापाशी घरी येतात. आणि घरी येऊन पाहते तर मस्तपैकी अन्नाचा वास सगळीकडे सुगंध दरवळत असतो आणि घरी सगळं अन्नधान्यानं भरलेलं असतं. त्यांना नवलच वाटतं का घरी तर आम्ही काहीच ठेवून नाही गेलो आणि इतकं अन्न हिने म्हणजे सगळं गहू तांदूळ कसे घरी सगळे भरून आहे म्हणते. त्यांना नवलच वाटते की हे मग तरी पण म्हणजे इतकं भरून असून सुद्धा तिलाच पुन्हा प्रश्न करतात की हे सगळं तू आणलं कुठून म्हणून. असंच करत करत तिचे तीन पोष रविवार होऊन जातात आणि चौथ्या पोष रविवारी मग काय करतात, म्हणजे तिन्ही रविवारी ते तसेच करतात. सगळं सामान जमा केलं की जायचं आणि तिकडून हवा धुवून पाणी सुटला की उपाशी घरी यायचं आणि पुन्हा तिला स्वयंपाक बनवायला लावून तिच्याच हाताने पुन्हा जेवण करायचं.
करता वार्ता विघ्नाची दूरी करू प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी मुक्ता फळाची.
आता त्यांना प्रश्न पडतो की आम्ही तर घरी काहीच ठेवत नाही आणि हिचं घर सगळं अन्नधान्यानं भरते कसं?
जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
म्हणून ते लोक शेवटच्या रविवारी घरीच लपून बसतात.
रत्नखचित कानातच गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकेश्वरा हिरे जडित मुकुट शोभत.
काय करते ते पाहायसाठी घरी थांबतात आणि ते जे करते ते सगळे पाहून सगळेजण ते आश्चर्यचकित होतात आणि मग ती तिची माफी मागतात आणि सूर्यनारायण देवाची सुद्धा मा माफी मागते आणि चूक भूल क्षमा करावी म्हणून सूर्यनारायण देवाची माफी मागितल्यानंतर सूर्यनारायण देवसुद्धा त्यांना माफ करतात आणि अशा रीतीने ते सगळेजण सुखात राहतात. अशी ही छोटीशी कहाणी ऐकल्याने घरात सुख समृद्धी नांदते. आणि चार पाच बाया बोलवायच्या, त्यांना हळदी कुंकू द्यायचं. आपल्याच्याने जास्त काही करणं नाही झालं, उपवास जरी नाही करणं झाला तरी पण पुशा काढायचा, त्याची छान पूजा करायची आणि दर रविवारी मूगडाळीची खिचडी आणि संदोल्याच्या शेंगाच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा. इतकी छोटीशी जरी आपण पूजा केली तरी मन प्रसन्न राहते आणि घरात पण सुखसमृद्धी नांदते. अशी मी छोटीशी कथा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझी आजी सांगायची, कारण आम्ही किरायानेच राहायचो, तर ती आजी सांगायची. आम्ही तिला म्हणजे आजी समजायचो. तर मला काही आजी नव्हती, माझ्या बाबाची आई पण लवकरच मरण पावली आणि आईची आई पण लवकरच मरण पावली, परंतु तिलाच आम्ही आजी मानायचो. तर ती आजीनं खूप कथा सांगायची आणि पोष रविवारची तर ती सांगायची सांगायची. तर अशा प्रकारे मी छान पूजा केली आणि देवाला पण वाण ठेवलं. आमच्याकडे सुगळ सुगळ पूजन होत नाही, आम्ही फक्त पहिल्या दिवशी वाणच ठेवतो, देवाला वाण ठेवतो आणि पुशाची पूजा करतो. तर हे सगळं झालं होतं, माझं जेवण पण झालं होतं. आता मी लाडू नैवेद्यासाठी ठेवले होते. आता मला बनवायची होती तिळाची पापडी. तर त्यासाठी मी तीळ भाजून घेतले. तिळाचा जोपर्यंत असा आवाज येत नाही तोपर्यंत तीळ छान भाजायचे आणि त्यानंतर ते थंड होऊ द्यायचे थोडे. तोपर्यंत आता साखरेचा किंवा गुळाचा पाक बनवून घ्यायचा. तर त्यासाठी मी आता एक वाटी तीळ घेणार आहे, तर पाऊण वाटी साखर घ्यायची. आणि जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर एक वाटी तीळ आणि एक वाटी साखर समप्रमाणात घ्यायचं. त्यासाठी मी कढईमध्ये एक चम्मच तूप टाकून घेतलं, त्यानंतर पाऊण वाटी साखर टाकली. आता ही साखर पूर्णपणे मेल्ट होऊ द्यायची, म्हणजे पूर्ण छान विरघळू द्यायची आणि त्यानंतरच मग त्यामध्ये विरघळल्यानंतर त्याचा पाक झाल्यानंतर मग ते तीळ टाकून घ्यायची. तर एक वाटीला एक वाटी तीळ, एक वाटी साखर, एक वाटी तीळ टाकून घ्यायचे. आता माझा पाक होतच आला होता. आता याच्यामध्ये मी तीळ टाकून घेणार आहे, परंतु तीळ टाकताना काही मला व्हिडिओ सुरू करायची आठवण आली नाही, त्यामुळे तुम्हाला तीळ टाकताना दिसली नाही मी. परंतु तीळ टाकल्यानंतर पण छान पूर्ण फिरून घ्यायचं आणि ते लवकरच मग पोळपाटाला किंवा ताटाला तूप लावा किंवा तेल लावून त्यावर पसरवून घ्यायचं. तर आता मी तीळ टाकून घेतले होते आणि पोळपाटावर पण पसरवून घेतले आणि चम्मचनेच पसरवून घ्यायचं किंवा कोणी त्याला चांगलं ठोक म्हणजे असे कांडल्यासारखे करतात आणि त्यानंतर पसरवतात, परंतु मी असंच पसरवून घेतलं. म्हणजे गरम असताना पसरवलं तर ते लवकर पसरलं जातं, नाहीतर मग लवकरच कडक होते. इकडे टाकलं की तिकडे लवकर कडक व्हायला सुरुवात होते. त्यामुळे जसं टाकलं तसंच पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर मग चाकूने आपल्याला पाहिजे तशा वड्या पाडून घ्यायच्या. तर अशा प्रकारे मी तिळाची पापडी बनवून घेतली आणि छान झाली होती खुसखुशी. तर तुम्ही पण तुम्हा आता सर्वांनाच बनवता येते अशी तिळाची पापडी. तर अशा प्रकारे मी तिळाची पापडी पण बनवून घेतली. आणि ही रेसिपी आवडल्यास आणि मी छोटीशी पौष रविवारची पण कथा सांगितली आहे ती पण आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना हॅप्पी मकर संक्रांती.